आगामी लोकसभा निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतात आणि याच पार्श्वभूमीवरती अनेक सर्वे समोर येत आहेत. आज तक सी वोटरच्या माध्यमातून सर्वे करण्यात आला असून यामध्ये महायुतीला बावीस तर महाविकास आघाडीला सव्वीस जागांवर विजय मिळणार असल्याचं समोर आलेलं आहे, तसा अंदाज वर्तविण्यात आलेला आहे. या सर्वेत काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रात बारा ठिकाणी विजय मिळणार असल्याचा अंदाज वर्तविण्यात आला आहे, तर उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार ठाकरे गटाला चौदा ठिकाणी यश मिळणार असल्याचं देखील सांगण्यात आलं आहे. खरं तर शिवसेना ही काँग्रेस सोबत गेलेली आहे आणि त्यांना याचा फटका बसू शकतो का? त्याचबरोबर भाजप सोबत शिंदे आणि अजित पवार गट देखील आहे, त्यांना याचा फटका बसू शकतो का, हे आपण पुणेकरांकडून जाणून घेणार आहोत. आणि नेमका त्यांना आगामी निवडणुकांच्या माध्यमातून कुठले मुद्दे महत्त्वाचे आहेत, सध्याच्या राजकारणाविषयी काय वाटतं, हे आपण आज पुणेकरांकडून जाणून घेणार आहोत. निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतात, तर तुम्हाला काय वाटतं, कोण जिंकेल वाटतं?
मला तर वाटतं कसं आहे माहिती आहे का, ही जे आता सगळे एक ग्रुप झालेला आहे बाबा, जिकडे तिकडं भाजप, जिकडे तिकडं भाजप, आणि कोणी नाही आलं तर समजा काय होतं माहिती आहे का, त्याच्यामागे काहीतरी ईडीचे प्रकार लावतात, मग तो घाबरून शिंदे गटात जातो किंवा बी जे पीमध्ये जातो. अशी ही वावटळ उठलेलं आहे. ते वावटूळ लोकांना वाटतंय काय आता बी जे पीच येणार, पण तो खरा जे मूळ आहे ते मूळ काढायला हे लोक बसलेले आहेत. काय झाडाचं मूळ काढलं तरी एखादी जरी फांदी राहिली तरी ती तिच्यातून उगम होतो तिचा आणि ते मूळ जागेवरच राहतं. असे हे मूळ काढणं मला पटत नाही.
तर भाजपला बावीस जागा सर्वेत आज तकनं सर्वे केला सी वोटरच्या माध्यमातून, भाजपला बावीस आणि महाविकास आघाडी म्हणजे शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस गट यांना चोवीस जागा निवडून येणार असल्याचं म्हटलंय सर्वेतून, अंदाज व्यक्त केलाय.
हे आता कसं आहे, भाजपचा आता जी हवा आहे त्याच्यामुळं ती चोवीस जागा किंवा बावीस जागा ज्या काय आहेत ते निवडून हे आणू शकतात, बरं का. आणि इकडे यांनी जर लोकशाहीनं काय केलं की बाबा भाजपला कटच करायचं ठरवलंच तर मग तुमचं हे ठाकरे साहेब येतील, आपल्या शरद पवार येतील, यांचा गट येईल, असं माझं मत आहे.
पण त्यामध्ये चोवीस जागेमध्ये काँग्रेसला चौदा जागा चौदा ठिकाणी निवडून येईल असं समोर आलेलं काँग्रेस.
नाही नाही, काँग्रेसला सर्व ठिकाणी चौदाच्या चौदा जागा मिळणं अवघड आहे जरा, काय कारण ह्या ह्याच्यामुळं आहे ना सगळं जरा गाफीलपणा होतोय. जो तो उठतोय आपल्या, चला आपल्याला काही इडेबिडे नाही लागले चला इकडं, त्याच्यामुळं इकडे यांच्याकडे यांची बाजू झाली मजबूत, यांची बाजू झाली कमतरता, कमकुवत, त्याच्यामुळं ही येण्याची शक्यता आहे.
आता भाजपमध्ये शिंदे गट आणि अजित पवार गट सहभागी आहे सत्तेत, तर याचा फायदा होईल वाटतं भाजपला, या दोघांचा, या दोन्ही गटांचा?
नाही, राजकारण कसं फिरलं जातं. उद्या बी जे पीचे सगळे जर सगळे जागेवर झाले तर शिंदे साहेबांना खाली बसावं लागेल. आता जसे फडणवीसांनी दोन पावलं मागं घेऊन ते उप आपले हे झाले गृहमंत्री आणि काय म्हणतात त्यांना,
अजित पवार,
अजित पवार आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्य उपमुख्यमंत्री काय, तर ज्या वेळेला जर भाजपची सगळे जर निवडून आलेच तर शिंदे साहेबांना माघार घ्यावी लागणारच आहे.
एकनाथ शिंदे. नाही, पण अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या गटाचा फायदा होईल का भाजपला?
नाही, यांच्या गटाचा फायदा मला नाही वाटत होईल. आता एकोप्यानं कसं आहे, एक तिघं एकत्र लढायची ठरवलंच तर ते जरी हाणामारी झाले तरी ते एकत्र होणारच, मग असा त्यांचा एक फायदा होईल. काय नाही बाबा, हे जे गट आहेत शरद पवार वगैरे यांना खच्ची करायचं म्हणजे करायचंच असं जर ठरवलं या तिघांनी तर ते होऊ शकतं.
आता महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष आहेत, काँग्रेस, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट, बरोबर?
ठाकरे, उद्धव ठाकरे गट.
तर उद्धव ठाकरे यांच्या जागा कमी दिसत आहेत का? कारण उद्धव ठाकरे आणि शरद पवार गटाला चौदा ठिकाणी निवडून येत आहेत असं सर्वेतून दिसतंय. तर उद्धव ठाकरेंना फटका बसतो याचा?
नाही, उद्धव ठाकरेंना कसं आहे, जे शिंदे गटाकडे गेलेत त्यांच्या त्यांना अनुसरून जर लोकांनी मतदान जर शिंदे गटालाच केलं तर, आणि शरद पवारांचे एक मोठा माणूस किंवा वयोमानानं मोठा असला तर त्यांना शरद पवारची लोक जास्त येऊ शकतात आणि उद्धवरावांची लोक कमी येऊ शकतात, एवढा माझा हे आहे.
कुठले मुद्दे पाहिजेत निव आगामी निवडणुकांमध्ये पुणेकर म्हणून काय वाटतं?
आता पुणेकर म्हणलं तर तुम्हाला सांगतो, आता या आमदारांनी सदुसष्ट हजार लोक हे केलेले आहेत, रिटायर आहेत, त्यांना एक हजारापासून दोन हजार रुपयेपर्यंत पेन्शन आहे. हे सगळं त्यांना माहीत आहे, पण अजून त्याची तरतूद झाली नाही. हे जे सदुसष्ट हजार लोकांनी जर एक वेळ ठरवलं काय व काय नाही बी जे पीला पाडायची तर त्या वेळेला घडू शकतं, पण हे प्रत्येकानं ठरवलं पाहिजे.
आणखी आणखी कुठले कुठले मुद्दे पाहिजे?
बाकीचे सगळ्या सुविधा वगैरे आहेत, पण गोरगरीब जे जगतो ना त्याला काय अनुसरून नाही आहे.
आता आत्ताच्या सध्याच्या काळात घरात कसं झालेलं आहे किंवा मुलगा आई बापाचा मानत नाही, त्यामुळं त्या जोडीला एकत्र राहावं लागतं. आता एक हजाराच्या पेन्शन, दोन हजाराच्या पेन्शनमध्ये त्यांचं भागू शकत नाही, हाल अपेष्टा काढाव्या लागतात आणि त्याच्यातून ते.
कालच पाहिलं आहे Mumbai Tak, बरोबर ना?
हम्म हम्म
हां, सव्वीस जागा मिळतात, त्या वाढणार आहेत, वाढतील अजून.
महाविकास आघाडीच्या
हमखास यश त्यांनाच येणार.
भाजप कुठं कमी पडते?
भाजप ना, भाजप सगळीकडेच कमी आहे. उच्चवर्गीयांचं भाजप आहे, आमच्यासारख्यांचं नाही आहे. हां हां
जो सर्वे दाखवलाय त्याच्यामध्ये काँग्रेसला बारा जागा दाखवल्यात.
हां
तर खरंच काम आहे तसं मिळ निवडून येतील जागा?
त्यांचं विदर्भामध्ये, विदर्भात नक्की येतील. विदर्भात भाजपचं सत्ता आत्ता आहे, नक्की येणार आहे. जो त्यांनी अडीच वर्षापूर्वी घाट घातलेला आहे, जनतेच्या सर्व लक्षात आहे हा प्रकार, कोणी विसरत नाही आता.
आता भाजप सोबत तर शिंदे गट पण आहे, अजित पवार गट गेले, ताकद वाढली पाहिजे ना.
कोणाची त्यांची कमी झाली उलटी त्यांची. त्यांच्या कार्यकर्त्यांना आता काम नाही आहे.
हम्म
जे खरे आहेत, ज्यांनी संघाचं काम केलं आहे ना, त्यांना साईडलाईन झालेत ते आणि यांना घेऊन बसलेत.
हम्म
हां,
त्याचा फटका बसेल.
बसणार ना, अवश्य बसणार.
बर, पण आता अजित पवार, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट यांना चौदा जागा आहेत, चौदा ठिकाणी ते निवडून येत आहेत.
हां, वाढणार त्यांच्या अजून, नक्की नक्की वाढणार.
काय कारण वाढण्याचं?
त्यांनी अडीच वर्ष करोना काळात चांगलं काम केलं. माझी पत्नी करोनामध्येच एक्सपायर झाली एंडिंगला, दोन फेब्रुवारी एकवीसला, दोन ज जून एकवीसला. त्यामुळं मला माहिती आहे, मी हॉस्पिटलायझेशन तीस दिवस होतो पुण्याच्याच हॉस्पिटलमध्ये माझ्या पत्नीसाठी. त्यामुळं चांगलं कार्य केलेलं आहे उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री म्हणून, पण अतिशय योग्य आहे, संयमी व्यक्ती आहे, ठीक आहे.
पण आता तीच शिवसेना काँग्रेस सोबत गेल्यामुळे त्याचा फटका बसू शकतो
नाही बसणार, अजिबात नाही बसणार. त्यांनी कॉमन मिनिमम प्रोग्राम केलेला आहे, त्यात जर वंचित आलंच तर एकशे एक टक्का सीट वाढणार आहे.
महाविकास आघाडीसोबत.
बो बरोबर, महाविकास आघाडीवर. बघूया प्रकाश आंबेडकरांच्या आज काय त्यांचे एकोणचाळीस मुद्दे आहेत, त्याच्यावर चर्चा होईल, ठरवतील.
काय पुणेकर म्हणून वाटतं कुठले मुद्दे पाहिजेत इलेक्शनमध्ये आगामी?
कुठलं नाही, पेट्रोल दहा रुपये स्वस्त होणार होतं मागे, आम्हाला कळलं होतं, पण ते काय दोनच दिवस पंप हा बंद राहिला.
त्याच्यामध्ये मा स्वस्त होणार.
हां, म्हणलं काय काही नाही आहे ते.
आपल्याला पेट्रोल स्वस्त येतं आहे ना भारताला इतर प्रदेशातनं, कुठे काय दिलं आहे, त्याच्यामुळे सगळे ट्रान्सपोर्ट वाढतातच आहेत ना, कमी झालेत का? फक्त रेट स्थिर ठेवला आहे, बाकी सर्व महाग आहे. लसूण तर बघा चारशे रुपये किलो आहे ओला, खायचा काही टाकून द्यायचा. कांद्याला शेतकरी गेले, संपली ना शेती त्यांची. शेतकऱ्यांचे हाल आहेत. आम्ही माझ्या आत्या करते शेती, आम्ही नाही करत. मला तर काही जमणारही नाही, शक्यच नाही आहे. त्यामुळं मला माहिती आहे काय आहे ते.
ते पण भाजप तर म्हणते अठ्ठेचाळीस जागावर निवडून येणार.
ए व्ही एम आहे त्यांना, त्यामुळं होऊ शकतं. हे सामान्य लोकांच्या पूर्ण लक्षात आहे. आम्ही काय एवढं क- मला मोबाईलही नीट वापरता येत नाही, माझं दहावीच शिक्षण आहे, पण हे बरंच काय करू शकतं. मागच्या इलेक्शनचे अनुभव पाहिलेत आम्ही.
आता हे जे महाराष्ट्रात तोडाफोडीचं राजकारण सुरू आहे ते थांबलंय असं वाटतं का?
हां, नाही थांबणार नाहीच आहे. ॲक्च्युली आचारसंहिता लागेपर्यंत चालू राहणार आहे. ज्या दिवशी आचारसंहिता लागेल त्या दिवशी थांबलं, आणि इलेक्शन झालं की परत सुरू.
काय सल्ला द्याल पुणेकर म्हणून नेत्यांना, सगळ्या महाराष्ट्राच्या
परत आता हे एन डी ए आघाडी राहिली तर ठीक आहे, नाहीतर मला नाही वाटत हे ठेवणार आहेत. हे फार मोठे आहेत ते, त्यांना झोप नाही हो. त्यांचं संघटना चांगली काम करते. हां, हे आपले शहनशाह आहेत आमचे सगळे. बघू इलेक्शन येईल तेव्हा मग प्रचार करू, तोपर्यंत संपलेला असेल बरंचसं.
नेत्यांना सल्ला काय द्याल महाराष्ट्रातल्या?
काय नाही, सामान्य लोकांना काम मिळेल एवढंच. सध्या कामं नाही आहेत, बेरोजगारी वाढली. शिक्षण संस्थामध्ये सामान्य व्यक्तीला ॲडमिशन घेणार, आमच्यासारख्या मला मुलाला ॲडमिशन घ्यायचं आहे, तो आत्ता बारावीची आता एक्झाम सुरू होणार एकवीसपासून, आज त्याची ओरल आहे म्हणून मी इथं बसलो आहे. बघूया आता.
काय महाराष्ट्रातील जे राजकारण सुरू आहे, वाईट वाटतं का या सगळ्याचं राजकारणात सगळं बघितलं ना?
हां,
कारण तुम्ही काही वर्षांपूर्वी जो राजकारण बघितलं, ते राजकारण हे राजकारण.
नाही आता त्याला ते नाहीच आहे. यांनी आल्यापासून दोन हजार चौदापासून सगळं बदललेलं आहे. राजकारण हा आता वेगळा विषय व्यावसायिक झालेला आहे, ते राजकारण नाही आता, हा व्यवसाय आहे त्यांचा. पुढारी रोज तयार होणे रोज चालू आहे, हा व्यवसाय झालेला आहे आता. पूर्वी सारखे नाही आहे. पूर्वी आम्हाला काय, पूर्वीच्या लोकांना बघा इंदिरा गांधी बस फक्त माहिती होतं की एक तर गाय वासरू नंतर पंजा संपला इथे. आता फक्त आमच्या कोथरूडमध्ये असा प्रश्न होता की इथे शिवसेना पहिल्यापासून चांगलं काम केलेलं आहे, म्हणून आम्ही अजूनही तिथेच आहोत.
म्हणजे माझं आता वय पंचावन्न पूर्ण आहे, पण मला कळतंय असं नगरसेवकापासून पुण्याच्या पहिल्या शिवसेना इथं एक सीट लागतं नगरसेवक, त्या आम्हाला फक्त निवडून आलं तरी खूप झालं आमच्यासाठी, काही अपेक्षा नाही.
आता काका पुतण्याचं राजकारण बघत असेल की?
हा, काका पुतणे सगळे बघतो आम्ही. ते काका पुतणे आहेत ना, ते असंच करतात. ते नेहमी ते त्यांना राष्ट्रवादीला सत्ताशिवाय ते राहतच नाही आहे.
हम्म.
त्यांना विरोध जमणार नाही आणि विरोधात ते बसू शकतच नाही. तर उद्या कुणाचं आहे, उद्या उद्या ठाकरेंचं सरकार आलं तरी हे येतील बघा तुम्ही, येणार काका परत बॅक, काकाकडे बॅक टू पॅव्हेलियन होणार आहेत अजितदादा. चालू दे आता यांचं चाललं.
नाही, पक्षच इकडे गेलाय ना, नाव चिन्ह वगैरे.
पक्ष ते घेऊन येणार, ते घेऊनच इकडे येणार ना. घेऊन गेले तर परत घेऊन हे घ्या, काकांना म्हणाल तुम्हीच अध्यक्ष, मी तात्पुरता होतो, ईडी होती, समजून घ्या.
हा.
ते का गेले? भोपाळच्या सभेमुळेच गेलेत ना.
हम्म.
हां, साधी गोष्ट आहे. भोपाळला विषय झाला नसता तर गेले नसते. त्यांचं चाललं होतं आधी, फक्त तो विषय झाला आणि गेले. जाऊ दे, त्यांनाही तेच पाहिजे. पुढे सुखाचे दुःखात घालता.
माझं मत तर सांगितलं की बा आता भाजपला मिळणं अशक्य आहे चोवीसमध्ये.
का पण कारण काय?
आहे काय कारण? आता काही लोक कंटाळतात, काही लोक म्हणतात की बाबा आता नको आम्हाला. म्हणजे माझ्या मते मी असं सांगतो.
बर, पण त्याच्यामध्ये काँग्रेसला एक बारा ठिकाणी ती निवडून येते काँग्रेस उमेदवार आहे तसं काँग्रेसचं.
हो हो हो. तर तसं तसं आहे, काँग्रेसचं तर आहेच, कधी बी असतंच काँग्रेसचं मधोमधी, पण तरी पण त्याप्रमाणे माझ्या मते तर आता हे शिवसेना पण दोन झालेले आहेत, अजित पवार पण दोन झाले आहेत, बरोबर आहे का चुकी आहे?
हम्म. बरोबर.
हा, सगळ्यांचे दोन दोन झालेले आहेत. त्यामध्ये बीजेपीचे आता जरा ह्या वेळेला जरा अशक्य आहे, जरा जास्त आहे.
बर, आता दोन पक्ष झाले तुम्ही जसं म्हटलं, ते तो जो फटका आहे तो उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना बसेल असं वाटत नाही का?
हा, बरोबर आहे का चुकी आहे? ते दोन पक्ष झालेत ना. हा, ज्या हा तो फटका नाही नाही वाटतं ना असं बसेल ना, शरद पवारला फटका बसेल ना. आता युती ही झालेली म्हणल्यावरती हा फटका जास्त आता बीजेपीला बसणार आहे, मोदी सरकारला बसणार आहे त्यावेळेला.
नाही, पण आता भाजप सोबत शिंदे गट आहे, अजित पवार गट आहे, मग त्याचा फायदा होईल की नाही त्यांना भाजप?
यावेळेला हा होईल ना फायदा. भाजप संघ कोण आहे? भाजप संघ कोण आहे? शिंदे गट आणि पवार गट आहेत ना, मग त्यांचा फायदा होईल ना त्याला.
हम्म.
पण तरी पण बीजेपीचं हे वाटत नाही माझ्या मते, मी सांगितलं.
होईल.
अजून काय माझ्या मते मी क्लिअर सांगितलं.
पुणेकर म्हणून तुम्हाला काय वाटतं, कुठले मुद्दे पाहिजेत निवडणुकीचे?
कोण <laughs> आता काय कोण कोणते मुद्दे ते लोक घेतात, कोणते मुद्दे घेतात ते लोक आपल्याकडून?
कुठला म्हणजे वाटतं की नाही हे मुद्दे पाहिजेत निवडणुकीसाठी?
<laughs> आता काय सांगायचं, आता कोणते मुद्दे? आता महागाईच्या बद्दल बोलायला गेलं तर महागाईचं कोणतं सरकार कमी करत नाही.
आणि फक्त मोदी सरकार तुम्हाला एक सांगू का मी, मोदी सरकार फक्त म्हणतं, पण ते उत्तर प्रदेश, उत्तरगड ह्या वेळेला जास्त करून पुण्यात काय फॅसिलिटी नाहीत. ते फक्त सांगतात तुम्हारे बँक में पंधरा हजार आएगा, तुम्हारे बँक में वीस हजार आएगा. मी काय कोणत्या पक्षाचा नाही, पण मी त्या मत ते सांगतो तुम्हाला, हे खरं आहे. खरं आहे खोटं आहे सांगा.
बरोबर.
तुमच्या बँकेमध्ये आता दहा हजार आले बघा, तुमचं पॅन कार्ड दाखवा, तुमचं आधार कार्ड दाखवा, पण प्रत्यक्ष तिथे गेल्यावरती कुत्रं सुद्धा आपल्याला विचारत नाही.
जुमलाय.
ते कुठं पाहिजे खरं आहे का हे? चुकी आहे का खरं आहे मला सांगा. आता पण लाईव्ह, आता पण याला युट्यूबला आहे असतं सारखं ते तुमच्या बँकेमध्ये उद्या नवीन काय म्हणतात ते खुशखबर, एक तारखेपासून हे नियम लागले, ते नियम लागले, ज्येष्ठ नागरिकांना फ्री आहे किंवा अर्धी तिकीट आज आम्हाला आहेच आहे, त्याच्याबद्दल नाही, इथून पुढे मोफत प्रवास असं काही ना काय देतात. सिलेंडरचे एवढे कमी झाले, पण त्याचं काहीच होत नाही बीजेपी सरकार.
काय आहे राजकारणाचं, काय वाटतं?
राजकारणाचं सध्या तरी चुकीचं चाललेलं आहे. तरी म्हणजे पटत नाही असं मनाला की बाबा खूप परिस्थिती बेकार आहे आता. सर्वसामान्य लोकांचं आहे ना खूप नुकसान होतं आता. धंदे नाहीत, पा काही नाही काही नाही, त्यामुळं खूपच हे राजकारणामध्ये ना म्हणजे असं हे राहिलेलं नाही आहे की कुठल्या माणसाला आपण मतदान करावं आणि कुठलं हे काही काही कळत नाही आपल्याला. आणि मतदान करून सुद्धा माणूस सुखी नाही आहे हे मला वाटतं.
आज तकच्या सी वोटरच्या माध्यमातून एक सर्वे झालाय, त्याच्यामध्ये महायुती म्हणजे भाजप, अजित पवार गट आणि शिंदे गट यांना बावीस जा ठिकाणी ते निवडून येणार आहेत महाराष्ट्रात लोकसभेत.
बर. हां, बर बर.
तर महाविकास आघाडीला चोवीस जागा निवडून येणार आहेत. कसं बघताय या सर्वेकडं? योग्य आहे सर्वे?
नाही नाही, योग सर्वे हा योग्य नाहीच आहे. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, म्हणजे आता जे हे राजकारण जे फोडाफोडीचं केलं आहे त्याच्यामुळे ना सर्वसाधारण माणूस अक्षरशः सुखावला गेलेला आहे. त्यामुळे जे जी सरकार पहिलं होतं त्या सरकारमध्ये आम्ही म्हणजे व्यवस्थित होतो, आम्हाला निदान दोन वेळेचं जेवण व्यवस्थित होतं. आता काही नाही, सकाळी नऊ वाजता निघून रात्री बारा वाजेपर्यंत पाचशे रुपये सुद्धा होत नाहीत आमचे.
आता हे कोण निवडून येईल आगामी लोकसभेत? कुठला पक्ष निवडून येईल वाटतं? कोणाचे जास्त उमेदवार निवड?
सर्व जनता जनता जी आहे ती सर्व जी माणूस आहे म्हणजे त्यांना ते निवडून देतील. म्हणजे ॲक्च्युली कसं आहे की शरद पवार गट म्हणा किंवा उद्धव ठाकरे गट म्हणा, त्यांना ते निवडून देतील, कारण जनता खूपच हे झालेली आहे.
आता सर्वेतून असंही पुढे आले की काँग्रेसचे जे आहेत बारा उमेदवार निवडून येतील असं म्हटलंय. काँग्रेसचं आहे का तसं काम?
अजून तरी नाही काँग्रेस नाही नाही एवढं नाही.
वाटतं का येतील बारा निवडून महाराष्ट्रात?
पण सध्या उद्धव ठाकरेंना जी आहे ती सहानुभूती मिळणार आहे.
शरद पवारांना.
हो, कारण ह्या जनतेमध्ये काही सुखच राहिलेलं नाही आहे पहिली गोष्ट.
पण त्यांना फटका बसेल असं वाटत नाही का? शिवसेना आता काँग्रेस सोबत गेली.
नाही नाही, फटका बसेल पण एवढा नाही, कारण का माणूस जो ज्या ह्या पद्धतीने मतदान करणार आहे तो आपल्या अंतर्करणात ह्याच्यातनंच मतदान करणार आहे. आता समजा जरी आम्ही मतदान केलं जरी हे केलं तरी काय उपयोग होणार नाही ना त्याचा, बरोबर आहे का नाही? त्याचा काय अर्थ राहत नाही एवढा.
कुठले मुद्दे पाहिजेत निवडणुकीमध्ये किंवा काय अपेक्षा आहे तुम्हाला?
अपेक्षा म्हणजे आता सध्या धंदा नाही आहे आम्हाला, धंद्याचं त्यांनी दृष्टिकोनातनं बघावं किंवा आम्हाला काहीतरी मिळालं पाहिजे, असं काहीच नाही. म्हणजे कुठलं हे नाहीच नाही.
कुठले मुद्दे पाहिजेत?
सुख मुद्दे म्हणजे आता स्वस्तही व्हायला पाहिजे, स्वस्तही नाही आहे, महागाई कमी झाली पाहिजे.
महागाई कमी झाली
आता सी एन जी पण नव्वद एकशे शंभरवर गेला आहे. घरातले गॅस हे ते काही मिळतच नाही हो स्वस्त. मला सांगा, दिवसाला जर पाचशे रुपये आम्ही कमवले तर घरी देणार काय आणि खाणार काय?
होईल की इलेक्शन आल्यावर कमी सगळं.
काही होत नाही. नुसतं फक्त इलेक्शन आल्यानंतर आश्वासन देतात, बाकी काही होत नाही याच्यात. अक्षरशः आहे ना माणूस रडकुड रडकुंडी आलेला आहे, बाकी काही ह्याच्यामध्ये नाही. आणि कुणाला किती सांगितलं काय केलं तर काही होत नाही याच्यावरती.
भाजपला कमीच येणार जागा.
एकशे एक.
सरस ठरतंय महाविकास आघाडी महायुतीपेक्षा.
पुणेकर म्हणून मला एवढंच वाटतं की पुण्याचा कुठल्याही पक्षाने विकास करावा, मग ते महायुती असो नाही तर कुठलाही असो, गोरगरिबाला व्यवस्थित जे काही अन्न वस्त्र निवारा त्या देऊन आणि भ्रष्टाचार कमी करावा. महिलांवर जो काय अन्याय होतो आहे, म्हणजे नाही का बऱ्याचशा गोष्टी आहेत छोट्या छोट्या ज्या दिस दिसत नाही पण त्या होतात, मग त्या नाही व्हावं आणि हे बारकाईने लक्ष द्यावं शासनाने महिलांकडे, की ज्या त्यांना नाही म्हणजे नाही सांगता येत, नाही बोलता येत, त्या त्या समोर येऊन त्यांच्याबद्दल विचारपूस करून त्याच्याबद्दल त्यांनी निवारण करावं.
आता जे पक्ष फुटले, आता तुम्ही ते बघतच असाल टीव्हीवरती, युट्यूबवरती, काय वाटतंय?
नाही सांगू शकत काय, कारण का फुटले, काय झालं हे आतल्या गोष्टी आहेत. सर्वसामान्यांना काय कळणार? तुम्हा आम्हाला समोर दिसतंय ते दिसतंय. ज्ञानांच्या दोन बाजू असतात ना, दुसरी बाजू कुठं दिसते?
आता शिवसेना आणि राष्ट्रवादी फुटली आहे, तर मूळ पक्ष जो आहे तो तुम्हालाही माहिती कोणी कोणाचा आहे वगैरे, पण आता तो त्यांच्याकडे पक्ष राहिलेला नाहीये.
हं. हं. हं.
इकडे शरद पवारांचा पक्ष अजित पवारांकडे गेला, तर बाळासाहेब ठाकरेंचा म्हणजेच उद्धव ठाकरेंचा जो पक्ष आहे तो एकनाथ शिंदेकडे गेलाय.
हं.
काय योग्य वाटते का हे?
अं, मी तुम्हाला सांगितलं ना, योग्य काय अयोग्य काय, त्यावेळची परिस्थिती काय असेल ती ठरवते ना.
हम्म.
आणि ज- पण हे एक प्रकारचं चूकच आहे. उद्धव ठाकरेंचं, एकनाथ शिंदेचं जे झालं ते चुकीचंच झालेलं आहे. कारण बाळासाहेब ठाकरेंची जी कारकीर्द बघता हे झालं ते चुकीचं झालं.
शरद पवारांच्या बाबतीत
आता शरद पवारचं हे नातं पण आहे ना, <laughs> नात्यामध्ये काय होईल आतल्यामध्ये आपण काय सांगू शकतोय असे. पण त्यांनी पण ते चुकीचं केलंय की नाही का, अं, एकत्र आतापर्यंत होता आणि शेवटच्या क्षणी म्हटलं तर दगाफटका झाल्यासारखं झालं.
याचा फटका बसेल निवडणुकीत येणाऱ्या?
सांगता येत नाही, बसू शकतोय, होऊ शकतो. कारण नाही म्हटलं तर सामान्य जनता, जसं राजकारण दिसतं तसं नसतं, सामान्य जनता पण दिसते तशी नसते, समोर रिझल्ट वेगळाच येतो.